नमस्कार. रब्बी हंगामासाठी हेक्टरी 10,000 रुपये अनुदान सरकारकडून मंजूर झाले आहे. पण हे पैसे नेमके कोणाला मिळणार, खात्यामध्ये कधी जमा होणार, याचं वाटप कसं होणार आणि कोणते नवीन निकष लावण्यात आलेले आहेत याची संपूर्ण माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच ही मदत आहे की फसवणूक आहे हेही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये कळेल. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. नमस्कार, योजना घरपोचवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. तर नवीन निकषांनुसार पात्र कोण आहे? तर पहिलं, ज्या शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात पेरणी केलेली आहे आणि कृषी विभागाकडे नोंदणी केलेली आहे असे शेतकरी यासाठी पात्र आहेत. पीक विमा योजनेत किंवा PM किसान योजनेत सहभागी असलेले शेतकरी देखील यासाठी पात्र आहेत. तिसरं, लघु आणि अल्पभूधारक शेतकरी यांनाच प्राधान्य दिले जाणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. चौथं, ज्या क्षेत्रातील पंचनामा आणि पिकांचे नुकसान नोंदवलेले आहेत अशांनाच ही मदत मिळणार आहे. आता याचं वाटप कसं होणार ते एकदा ऐका. सरकारने स्पष्ट केले आहे की अनुदानाची रक्कम डीबीटीद्वारे थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. लघु आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी 10,000 रुपये व इतर शेतकऱ्यांसाठी 8,000 रुपये हेक्टरी हे अनुदान मिळणार आहे. तर आता पैसे खात्यामध्ये कधी येणार? तर अनुदानाची मंजुरी झाल्यानंतर 10 ते 15 दिवसात तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये थेट जमा होतील. आता शेतकऱ्यांनी PM किसान किंवा DBT agriculture Maharashtra वेबसाईटवरती जाऊन तुमच्या खात्याची स्थिती तपासावी. तिथं पेमेंट स्टेटसमध्ये तुमचे नाव, तुम्हाला मिळालेली रक्कम हे स्पष्टपणे दिसेल. तुम्ही वेबसाईटवरती जाऊन तुमचं स्टेटस चेक करू शकता. प्रथम या जिल्ह्यांना मदत मिळणार आहे. कोणते आहेत ते जिल्हे ते एकदा लक्षात घ्या. उस्मानाबाद, सोलापूर, बीड, नांदेड, परभणी, अहमदनगर, जळगाव, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रथम मदत ही मिळणार आहे व उर्वरित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यात मदत मिळणार आहे. कोणते आहेत ते जिल्हे एकदा लक्षात घ्या. तुमचा जर जिल्हा यामधला असेल तर कमेंट करून नक्की सांगा तुमचा कोणता जिल्हा आहे ते. तर या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं तर मदत कोणाला मिळणार आहे, वाटप कसं होणार आहे आणि खात्यामध्ये रक्कम कधी जमा होणार आहे, कोणते नवीन निकष आहेत आणि खरंच ही तुम्हाला मदत वाटते की फसवणूक वाटते तेही तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. योजना घरपोचला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती होईल. जर रब्बी हंगामातील तुमची पिके असतील तर ही तुमच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. तर तुम्ही हा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. असाच प्रत्येक व्हिडिओला प्रतिसाद देत राहा आणि योजना घरपोचला फॉलो करत राहा. Thank you.